एक सविस्तर रिपोर्ट. राष्ट्रीय स्टार्टअप दिनानिमित्त अनेक तरुण बीकेसी इथे झालेल्या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. अनेक तरुणांनी स्वतःची वेगळी कल्पकता लढवून वेगवेगळे स्टार्टअप तयार केलेले आहेत. हे स्टार्टअप महाराष्ट्राचं भविष्य उज्ज्वल ठरवणारे आहेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं केलेल्या स्टार्टअपच्या अनेक योजना आम्हाला लाभदायी ठरत असल्याची माहिती या तरुणांनी दिलेली आहे.
राष्ट्रीय स्टार्टअप दिनानिमित्त आज बी के सी येथील जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये एक अ, कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. हा कार्यक्रम प्रशासनातर्फे, श- सरकारतर्फे राबवण्यात आलेला आहे आणि या कार्यक्रमामध्ये अनेक जे नवीन तरुण आहेत त्यांनी वेगवेगळ्या आयडिया ज्या आहेत, कल्पकता जी आहे ती आणलेली आहे. त्यातून त्यांनी त्यांचे व्यवसाय सुरू केलेले आहेत. अ, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अ, देश स्टार्टअपमध्ये जास्तीत जास्त पुढे गेला पाहिजे, प्रगती केली पाहिजे, यासाठी त्यांनी वारंवार अ, अ, अनेक ज्या योजना आहेत त्या आणलेल्या पाहायला मिळतात आणि त्याच योजनांच्या धर्तीवर महाराष्ट्र देखील या संदर्भात काम करताना पाहायला मिळत आहे. आज देखील startup day निमित्त हा जो कार्यक्रम आहे तो आयोजित केलेला होता आणि ग्रामीण भागातनं देखील इथे मुलं आलेली आहेत. अनेक वेगवेगळे स्टार्टअप जे आहेत ते ह्या मुलांनी सुरू केलेले आहेत. नेमक्या त्यांच्या आयडिया काय आहेत, त्यांना या सगळ्या संदर्भात काय वाटतं हे आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. अ, इथून अ, सुरुवात करते सर तुमच्यापासून. अ, काय स्टार्टअप आहे तुमचं?
अ, मी ॲग्रिकल्चरमध्ये अ, वेगवेगळे स्टार्टअप्स उभा करून देतो आणि साईड बाय साईड माझं स्वतःचंही स्टार्टअप आहे. याच्यामध्ये ॲग्रिकल्चरच्या गव्हर्नमेंट सबसिडी आणि बँक लोन आहे, त्याच्याबद्दल मी मार्गदर्शन करतो. कृषी विभागाच्या national P M F M E स्कीमचे महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्याचं मी काम पाहतो, त्याचबरोबर मुंबईमध्ये पण मी काम पाहतोय, ज्याच्यामध्ये शेतमालावरती प्रक्रियेत फूड प्रोसेसिंग, याच्यामध्ये गूळ असेल, स्पायसेस असेल, डेअरी असेल, डिहायड्रेशन प्रोजेक्ट असेल, या संदर्भानं मी काम पाहतोय. आणि असं माझं छोटंसं एक स्टार्टअप आहे. आणि याच्याबद्दल अ, इथं एक स्टार्टअप national startup day शासनाने जो स- उद- आज साजरा केला, हा ख खरोखरच सगळ्या स्टार्टअप्सना एक मो मोटिवेट करणारा आणि प्रोत्साहित करणारा आहे.
नक्कीच, मी परत येते सर तुमच्याकडे.
धन्यवाद.
अ, सर, तुमचं काय स्टार्टअप?
माझा तिजोरी डॉट ए आय म्हणून स्टार्टअप आहे. आपण बघतो की फॅमिलीजमध्ये जेव्हा कधी डेथ होते, घरच्यांना माहिती नसतं की काय काय प्रॉपर्टीज आहेत, ॲसेट्स आहेत. भारतामध्ये eighty eight thousand plus crores of unclaimed assets आहेत, म्हणजे बँक अकाउंट्स आहेत पण फॅमिलीला माहितीच नाही की त्यांचे अकाउंट्स आहेत. तर ते ॲसेट्स लोकांचे हरवायला नको म्हणून आम्ही तिजोरी डॉट ए आयवर ते सेफली सेक्युअर करतो, जेणेकरून तुमच्या फॅमिलीला ते तुमच्या नंतर आरामात अवेलेबल होतात. नाही तर फॅमिलीजना माहितीच नसतं की त्यांचे प्रॉपर्टीज, ॲसेट्स आहेत.
राईट. तुमचा काय स्टार्टअप आहे?
हाँ, मैं वेबसाइंस टेक्नोलॉजीज एंड ऑटोमेटिक्स का फाउंडर एंड सी ई ओ हूँ. मेरी startup I T and I O T solutions को अराउंड करती है.
जब मैं आई ओ टी सॉल्यूशंस बोलता हूँ तो आई ओ टी मतलब इंटरनेट ऑफ थिंग्स होता है, जिससे हम लोग डिवाइसेस से डेटा क्लाउड में भेजते हैं, क्लाउड से सॉफ्टवेयर में लाते हैं और वो डेटा को ए आई के थ्रू हम लोग प्रेडिक्टिव एनालिसिस भी करते हैं. ये हम लोग asset monitoring and well monitoring के लिए अभी डिवाइसेस प्रोड्यूस कर रहे हैं, जो हम लोग ओ एन जी सी और इंडियन रेलवे में लगाए हुए हैं.
अ, आपका क्या स्टार्टअप?
हमारा हमारा स्टार्टअप का नाम है the Bohemia collective. हम सारे आर्टिस्ट को इक्वल प्लेटफॉर्म देते हैं और ट्राई करते हैं उनको फाइनेंशियली इंडिपेंडेंट बनाने की कोशिश करते हैं. हम लोग पैन इंडिया सिटीज़ में ऑपरेट करते हैं.
तुमचं काय स्टार्टअप आहे?
माझा जो स्टार्टअप आहे, जो ट्रॅडिशनल मेथड आहे टू डी ड्रॉइंग्स बनवायचा, जे घरचे प्लॅन्स वगैरे बनवतात, जे फक्त टू डी स्कॅन फक्त आमच्या मोबाईलने, आमच्या जो ॲप आहे त्यांनी स्कॅन केल्याने two D drawings direct three डीमध्ये कन्वर्ट होऊन जाणार. आणि त्याच्यात आम्ही इंटरॅक्टिव्ह वॉकथ्रू प्रोव्हाइड करतात. त्या त्यामुळे क्लायंट घरी बसल्या बसल्या त्यांची इंटेरियर डिझाईन, एक्सटिरियर डिझाईन आणि घराच्या अंदरचे जे प्लंबिंग, इलेक्ट्रिकल, फायर फायटिंग ते सगळे घरी बसल्या बसल्या त्यांना विजिबल होऊन जाणार.
अ, माझं स्टार्टअपचं नाव आहे सेफझेन आहे, जे आपल्या <clears throat> mental हेल्थवरती फोकस आहे. आजकाल आपले यूथ बघत असणार, म्हणजे वन लॅक सुसाईड्स होतात आपल्या इंडियामध्ये, ज्याच्यात फोर्टी पर्सेंट यूथ्स आहे. आणि आपल्याला जसं माहिती आहे, आपले यूथ आपल्या इंडियाचे, आपल्या देशाचे फ्युचर आहेत. सो कुठेतरी वाचवण्यासाठी म्हणजे एक मेंटल हेल्थ स्टार्टअप सुरू केलं आहे, ज्याच्यात ऑनलाईन काउन्सिलिंग सर्व्हिस होते आणि एक डिव्हाइस आहे जे ज्याच्यात आपल्या फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन अँड मेमरी इम्प्रूव्ह होते अँड आपले जे एन्झायटी, डिप्रेशन असतं ते कमी होतं. मग आता ते त्या मेंटल हेल्थ बेसवरती मी सुरू केलेलं आहे.
Thanks for India N D T V आणि धन्यवाद आम्हाला हे व्यासपीठ दिलं. आमच्यासारखे गावातली मुलं इथे एका मोठ्या प्लॅटफॉर्मवर आलेत आणि माझी आयडिया एकच आहे की आमच्यामध्ये हा गावामध्ये जो सरकारी हॉस्पिटल आहे तेव्हा तिथे इंग्लिश टॉयलेट असे बसायचं, तेव्हा ते लेडीजला वाट लागू शकते. तर मी ही फोल्डेबल कमोड चेअर बनवली आहे आणि ही उ- उपयोगी प्रायव्हेटला पण होऊ शकते. जेव्हा मी माझ्या मित्राचं ॲक्सिडेंट झालं होतं तेव्हा त्याने खुर्ची बनवली होती आणि ती खुर्ची मधनं अशी फाडली आणि ती तेव्हा बसवली आणि मग मी ही स्वस्तामध्ये मस्त बनवली आहे. आणि मला thank you, मला मुंबईने एक शिकवलं की आपण किती गरीब आहोत आणि आणि दुसरीकडे बघितलं तर असं वाटतं की आपण किती श्रीमंत आहोत, त्यापेक्षा आम्ही मिडल क्लास आहोत.
मी येते, मी येते.
Thank you.
माझं नाव आशिष संतोष गोंधळी आहे. I am founder and C E O of बिविजनो dot com. Currently माझं ॲप्लिकेशन लाईक एक networking application and contact management system आहे. India's best leading business networking platform बनवायचा माझा मोटो आहे. This is my application. Currently आता हे एम व्ही पी स्टेजवरती आहे, आता टेस्टिंग पिरियडमध्ये आहे. It's like a profile building platform आहे. तुम्ही सगळे ओव्हरऑल तुमचे जेवढे पण क्रिएटिव्ज आणि कॉन्टॅक्ट सिस्टम्स आहेत, तुम्ही इथे इंटिग्रेट करू शकता आणि तुमचे जेवढे पण कॉन्टॅक्ट्स आहेत, बिझनेस कॉन्टॅक्ट्स, ते सेपरेट राहतील तुमच्या मोबाईल फोनमध्ये.
अ, नक्कीच बजेटबद्दल मी विचारते तुला, कारण तू ग्रामीण भागातनं आलास. ग्रामीण भागात काही वेगळ्या बजेट अ, झाल्या पाहिजेत असं वाटतं का आणखीन मुलं पुढे येण्यासाठी?
हा मॅडम, आमच्या ग्रामीण भागामध्ये मुलांकडे खूप टॅलेंट असतं, पण आम्हाला जे आता मी म्हणजे तिसरी बार असेल मुंबईमध्ये येण्याची, पण आमच्याकडे अशी व्यासपीठं निर्माण झाली पाहिजेत की आमच्या गावातल्या मुलांना अशी नॅशनलपर्यंत जा जायला पाहिजे, तरच आम्ही अ, युवापर्यंत पोहोचू शकतो. कारण की नरेंद्र मोदी म्हणतात stand India, start India, stand India.
आणि आपल्या देवेंद्र फडणवीसनी देखील परवा सांगितलं की आपल्या महाराष्ट्राचा पहिला नंबर आलेला आहे स्टार्टअपमध्ये आणि आतापर्यंत बँगलोर होता, पण मस्तच की जय महाराष्ट्र आणि गर्जा महाराष्ट्र. Thank you N D T V.
तर आपण बघतोय एकंदरीतच की आपण जर बघितलं तर हे सगळीच जी मुलं आहेत ह्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने स्टार्टअप सुरू केलेलं पाहायला मिळतंय. वेगवेगळ्या पद्धतीने ते स्वतःची मतं मांडण्याचा प्रयत्न करतायत, स्वतःच्या कल्पना मांडण्याचा प्रयत्न करतायत आणि त्यातून कुठेतरी निर्मिती करण्याचा प्रयत्न करतायत. इकडे आपण बघतोय की ह्यांनी देखील एक वेगळ्या पद्धतीचं स्टार्टअप केलेलं आहे. नेमकं हे स्टार्टअप काय आहे ते बघूया. सर, काय सांगाल?
हे आमचे मित्र प्रदीपजी मोहिते खास सांगलीवरून आलेत. तर आम्ही हा त्यांचा जो प्रोजेक्ट आहे हेलिकॉप्टर, हा हेलिकॉप्टर त्यांनी स्वतः बनवलेला आहे, त्याची स्वतः माहिती देतील.
हे आपला जे हेलिकॉप्टर आहे <clears throat> हे पूर्णपणे इंडियन मेड आहे.
हां.
म्हणजे ह्याचे प्रत्येक पार्ट आपण डिझाईन करून मॅन्युफॅक्चरिंग केलेले आहेत. आणि आता आपण स्टार्टअपमध्ये ह्या हेलिकॉप्टरला डी जी सी I स्टँडर्डप्रमाणे मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे. तर त्या अ, संदर्भात स्टार्टअपसाठीच आपण आलेलो आहे, गव्हर्मेंट फंडिंगसाठी, स्टार्टअप फंडिंगसाठी.
म्हणजे आता सुरुवात आहे तुमची नवीन स्टार्टअपसाठी, तुम्ही गुंतवणूक म्हणजे फॉर्म भरलेला आहे, अर्ज भरलाय.
स्टार्टअप हा आजचं पहिले वेळ आहे मी स्टार्टअपमध्ये आलेलो आहे. ह्याच्या अगोदर मी अ, एवढे सगळे मॉडेल बनवलेले आहेत हेलिकॉप्टर लाईक, परंतु त्या हेलिकॉप्टरमध्ये अ, आपल्याला पुरेसा मनी पॉवर म्हणजे आर्थिक पाठबळ नसल्यामुळे आपण प्रॉपर वर्कआउट नाही झालेलं. आणि जे हेलिकॉप्टर सक्सेसफुल आहे ते पण डी जी सी एच्या नॉर्म्समध्ये डी जी सी ए स्टँडर्डप्रमाणे नसल्यामुळे ते डी जी सी ए स्टँडर्डप्रमाणे मॅन्युफॅक्चरिंग करावं लागते. डी जी सी एला प्रेझेंटेशन आम्ही केलेलं आहे. डी जी सी एचे लोक बोलले की पहिले डी जी सी ए स्टँडर्डप्रमाणे आपण मॅन्युफॅक्चरिंग करू आणि नंतर मग तुम्ही अ, पूर्ण लायसन प्रोसेस होईल.
नक्कीच, म्हणजे आपण बघतोय की आपण जर बघितलं तर वेगवेगळ्या आयडिया घेऊन हे लोक इथे आलेले आहेत.
भारतातली पहिली व्यक्ती.
महाराष्ट्रात अनेक जे तरुण पिढी आहे ती पुढे येताना पाहायला मिळते. महिला देखील आहेत, आपण विचारूया. क्या बताओगे, आपका क्या स्टार्टअप है?
हमारा स्टार्टअप एजुकेशन कंसल्टेंसी से रिलेटेड है, राइज ग्लोबल कंसल्टेंसी. हम स्टूडेंट्स को हेल्प करते हैं उनके करियर के डिसीजंस लेने में. सो, आगे हायर एजुकेशन में उनको क्या पढ़ाई करनी है और एडमिशन कैसे लेना है, इसके इससे रिलेटेड हर चीज़ में हम उनको हेल्प करते हैं. तो ये हमारा स्टार्टअप है.
बजट का क्या बताओगे? बजट आपको ये पूरा है क्या ये स्टार्टअप के लिए और गवर्नमेंट से क्या आशा है?
बजट, सो गवर्नमेंट, जैसे अभी Ministry of Skill Development and Entrepreneurship K event में हम आए हैं, ये लोग स्किल डेवलपमेंट के लिए बहुत ज़्यादा फंड एलोकेट कर रहे हैं और बहुत सारे इनिशिएटिव्स, जैसे ये इतना अच्छा प्रोग्राम हमने आज देखा जो ये होस्ट कर रहे हैं, उससे हमारे कंपनी को बहुत फ़ायदा हो रहा है. So that is a very good thing.
तर बघतोय आपण महिलांचा देखील यामध्ये सहभाग मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. वेगवेगळ्या ग्रामीण भागातनं देखील महिला आलेल्या पाहायला मिळतात आणि या सगळ्यामध्ये आपण बघतोय की या आठवडाभर जो आहे तो स्टार्टअप वीक जो आहे तो सुरू राहणार आहे आणि वेगवेगळ्या कल्पना घेऊन, वेगवेगळ्या आयडिया घेऊन ही सगळी तरुण मुलं उद्याचा महाराष्ट्र घडवण्यासाठी सज्ज झालेली पाहायला मिळतात. व्हिडिओ जर्नालिस्ट जितेंद्र वाघमारेसह भाग्यश्री प्रधान आचार्य, N D T V Marathi, Mumbai.